आपण बघणार आहोत मस्त असा मसाले भात, त्या सोबत खायला कोसंबिरी. तर चला बघूया ह्याची एक क्विक रेसिपी. Manisha किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मसाले भात आणि त्यासोबत कोसंबीर बघणार आहोत. तर त्यासाठी बघा असं बारीक तांदूळ घेतले तुम्ही, जिरा राईस बी म्हणतात ह्याला. आणि तिथं घेतले एक टमाटो कापून घेतले, एक बारीक कांदा कापून घेतलाय, गाजर घेतले, शेंगदाणे घेतले ते अर्धी वाटी, कढीपत्ता घेतलाय, कोथिंबीर घेतल्या, हिरवी मिरची घेतल्या बघा, एक लिंबू घेतलाय आणि इथं 2 बटाटो कापून घेतलेत मी वरची साल काढून. पुदिना घेतलाय, स्वच्छ धुवून असा पाण्यात ठेवलाय आणि आलं आणि लसूण चेचून घेतलाय आणि एक वाटी दही घेतलाय. तर चला सुरू करूया आपण बनवायला. गॅस ठेवलाय बघा कुकर. कुकरात वतूया आपण तेल, एक चमचाभर तेल. तेल चांगलं तापले, त्याच्यात टाकूया एक चमचाभर मोहरी, चमचाभर जिरं. जिरं बघा चांगलं तडतडायला आलंय. टाकूया आलं आणि लसूण. आता हे छान भाजायला लागले. आता टाकूया हिरवी मिरची, टाकूया शेंगदाणा. तुमच्याकडे मटर असलं तरी बी वापरू शकताय. कापून घेतलेला लांबकुळा कांदा, टाकूया गाजर, टाकूया बटाटो, पाण्यातनं काढून घेतलेत बघा बटाटो. वरती टाकूया कढीपत्ता, मिक्स करून घेऊया. छान असं भाजून घेऊया एक मिनिट बरं. बघा मस्त असं भाजलंय ते बटाटो कांदा. आता ह्याच्यात टाकूया आपण टमाटो कापून घेतलेला, त्याला बी मिक्स करूया. बघा मिक्स मसाला घेतलाय, ते टाकूया एक चमचाभर. आता इथं मसाला आहे बिर्याणी मसाला, ते एक चमचा टाकूया. चमचा एक पुलावर मसाला टाकूया. मसाला टाकलाय बघा मी एक चमचा टाकूया, एक चमचा हळद. आता मिक्स करून घेऊया.
बघा मस्त असा भाजलाय मसाला, बघू शकता. आता त्याच्यात घालूया आपण एक वाटी दही घेतलंय, मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स केलंय. गॅस एकदम कमी करायचं दही घालताना. बघा छान असं भाजलंय, तेल बी सुटलंय कडेने. आता मी साईडला इकडं गरम पाणी ठेवलं होतं, गरम पाणी ओतूया. आता चवीप्रमाणे टाकूया मीठ, 2 चमचे टाकलेत बघा. आता लिंबूचा रस काढून घेतला होता बघा, ते ओतूया. कोथिंबीर, पुदिना बी असं कापून घेतलाय. आता मिक्स करून घेऊया. आणि आपलं पाणी बी शिजायला आले, तांदूळ बी स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी. आता ह्याच्यात घालूया आपण. आता मिक्स करून घेऊया एकदा चांगलं. झाकण लावून 2 शिट्ट्या करून घेऊया. आता भाताच्या आपल्या शिट्ट्या बी दिल्या त्या, भात शिट्टी जाऊस तर आपण कोसंबीर बनवून घेऊया. त्यासाठी बघा एक काकडी अशी बारीक कापून घेतलेली आहे, वरची साल काढून. दही घेतले एक वाटी, टमाटो घेतले बारीक असं कापून एक कांदा कापून घेतलाय, गाजर एक कापून घेतलाय, कोथिंबीर आणि पुदिना. तर चला सुरू करूया आपण. पहिलं टाकूया गाजर, काकडी. आता काकडी एक वाटी टाकून घेतल्या बघा, एक वाटी गाजर बारीक कापून घ्यायचं, एक वाटी टमाटो, एक वाटी कांदा, कोथिंबीर, पुदिना, चवीप्रमाणे मीठ, पिट्टी साखर बघा, अर्धा चमचा जिऱ्याची पावडर. आता वतूया दही, मिक्स करून घेऊया. आणि एक अर्धी वाटी बघा दही घातले आणि मिक्स करूया आणि एकदा. तयार आहे बघा कोसंबीर. आता वरनं थोडीशी कोथिंबीर टाकूया. खायला रेडी आहे कोसंबीर. बघा मीठ टाकायची विसरली होती, एक अर्धा चमचा मीठ टाकूया आपण. चवीप्रमाणे टाका शेंगदाणा मीठ, त्यानं चव खूप छान येते. तर आता मिक्स करून घेऊया. सॉरी, मीठ टाकायची विसरली होती. बघा आपल्या भाताची शिट्टी गेलेली आहे आणि मस्त शिजलाय भात, बघू शकताय तुम्ही. जवळनं दाखवते एकदम, बघू शकता किती असा मस्त झालाय सुटा सुटा. चला आता सर्व करून घेऊया.
आपला भात आणि कोसंबीर बनवून रेडी आहे आणि किती मस्त झालाय बघा, बघू शकताय तुम्ही भात, मसाले भात आपला एकदम छान दिसायला लागलाय ना. आणि आवडल्यास तुम्ही बी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपातूर खात राहा, मस्त राहा. आपण बनवणार. तुम्हा सगळ्यांना बाय.